तर व्हिडिओमध्ये पाहून तुम्हाला अंदाजा तरी आलाच असेल की आज आपण आणखीन एका नवीन अशा वाळवणाच्या पदार्थाची रेसिपी घेऊन आलेलो आहोत. या वाळवणाच्या पदार्थाची खासियत ही की हे हा वाळवणाचा पदार्थ करायला अगदी कमी वेळ आणि कमी मेहनत लागलेली आहे. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. पण त्याआधी अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला आणि त्याचबरोबर रेसिपी कशी वाटली ती कमेंट सेक्शनमध्ये सांगायला आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अगदी पाच ते सहा पट हा पापड फुललेला आहे. तर हा पापड इतर कशाचाही नसून मैद्याचा आहे आणि अगदी इन्स्टंट हे पापड तयार होतात आणि इन्स्टंट खायला अगदी खमंग असे पापड तयार होतात. तर या ठिकाणी एक कप मी मैदा घेतलेला आहे आणि एक कप मैदा ज्या पण कपाने किंवा वाटीने तुम्ही मोजून घेताय त्याच कपाने किंवा वाटीने आपण पाणीसुद्धा मोजून घ्यायचं आहे. एक कप मैद्यासाठी दीड कप पाणी आधीच आपण मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर विस्करच्या मदतीने अगदी पाच ते सहा मिनिटं याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून जे पण लम्स किंवा गाठी असतील त्या फुटतील. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पूर्ण बॅटर जे आहे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर एक चमचा घ्यायचा आहे, याच्यामध्ये डिप करायचा आहे आणि बॅटर तयार झाले का नाही ते चेक करण्यासाठी मधून असं बोट फिरवायचं आहे. बॅटरची एक लेयर आलेली आहे आणि बॅटर मिक्स होत नाहीये, म्हणजे बॅटर अगदी व्यवस्थित तयार झालंय. आता एक चाळणी घ्यायची आहे आणि त्याच्यामधून हे ब-, बॅटर जे आहे ते पूर्ण चाळून घ्यायचं आहे, जेणेकरून याच्यामध्ये जर थोड्याफार गाठी जरी असतील तरी सुद्धा त्या या चाळणीमध्ये राहून जातील आणि अगदी प्युअर बॅटर आपल्याला व्यवस्थित भेटेल. तर या ठिकाणी मी पूर्ण बॅटर जे आहे ते व्यवस्थित चाळून घेतले. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ज्या गा-, गुठळ्या आहेत त्या वरच राहिलेल्या आहेत. तर आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. आता या स्टेजला याच्यामध्ये आपण मसाले ॲड करूयात. एक चमचा तीळ मी याच्यामध्ये घातलेला आहे, अर्धा चमचा जिरा घेतलेला आहे, अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे. चवीप्रमाणे मीठ तुम्ही कमी जास्त वापरू शकता. या ठिकाणी अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे आणि चार ते पाच चिमूट या ठिकाणी सोडा घेतलेला आहे. आता हे सर्व मसाले आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. तर जिरा जो आहे तुम्ही नाही वापरला तरी चालेल. जिरा वापरल्यामुळे काय होतं, अ, जे पापड आहेत त्याला थोडासा पिवळा असा कलर येतो. जर पांढरे शिपट पापड, पापड हवे असतील तर जिरा आणि ओवा स्किप करायचा आहे. या ठिकाणी मी छोट्या साईजच्या दोन प्लेट घेतल्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला जर थोडेसे मोठे पापड हवे असतील तर तुम्ही मोठ्या साईजच्या पण घेऊ शकता. या ठिकाणी याच्यामध्ये आपण जे नॉर्मल चमचा असतो त्या चमच्याने दोन चमचा एवढंच पीठ याच्यामध्ये घालायचं आहे. जास्त पीठ घातलं तर पापड जे आहेत थोडेसे जाड होतात आणि नंतर ज्यावेळेस आपण तळतो त्यावेळेस व्यवस्थित फुगत नाहीत. तर या ठिकाणी दोन प्लेटमध्ये मी व्यवस्थित दोन चमचे एवढं पीठ घालून याला पसरवून घेतलेलं आहे. पिठाचा मला अंदाज आहे, त्यामुळे चमचा कुठलाही वापरला तरी फरक पडत नाही. या ठिकाणी एक कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये पाणी आधीच मी उकळायला ठेवलेलं होतं आणि त्याच्यामध्ये स्टँड ठेवून त्या स्टँडवर आता आपण जी प्लेट तयार केलेली आहे ती याच्यावर ठेवायची आहे आणि वर टोपण लावायचं आहे. वीस सेकंदानंतर पंधरा ते वीस सेकंद सुरुवातीला लागतात पापड तयार व्हायला आणि जसं जसं स्टीम जास्त यायला लागते तसं तसं हे पापड अगदी दहा ते पंधरा मिनिटातच पंधरा सेकंदातच तयार होतात. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता किती परफेक्ट आणि किती व्यवस्थित हे पापड तयार झालेले आहेत. प्रत्येक वेळेस ज्यावेळेस तुम्ही पापड सैल करताय त्यावेळेस चाकूच्या मदतीने हे पापड सैल करायचे आहेत. डायरेक्टली हात घातला तर पापड फाटण्याची शक्यता असते. तर सर्व पापड याच पद्धतीने मी सैल करून घेतेय. टोपण लावून आपण पंधरा सेकंदासाठी प्रत्येक पापडाला स्टीम करून घ्यायचा आहे आणि पहिला पापड काढला की दुसरा लगेच त्या ठिकाणी स्टीम करण्यासाठी ठेवायचा आहे. तर अशाच पद्धतीने सर्व पापड जे आहेत ते मी शिजवून घेतलेले आहेत आणि आता हे सर्व पापड आपण दोन दिवस कडक उन्हामध्ये आपल्याला शिजायला ठेव वाळायला ठेवायचे आहेत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सर्व पापड किती परफेक्ट तयार झालेले आहेत. अशाच पद्धतीने उरलेले पापड सुद्धा मी या ठिकाणी तयार करून घेणार आहे. तर या पिठामध्ये पन्नास ते साठ पापड आरामात होतात. या ठिकाणी दोन दिवस कडक उन्हामध्ये मी हे पापड वाळवून घेतलेले आहेत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता जिरा आणि ओव्यामुळे या पापडांना थोडासा पिवळा कलर आलेला आहे. जर तुम्हाला अगदी पांढरे शिपट पापड हवे असतील तर तुम्ही हे मसाले स्किप करू शकता. आता या पापडांना आपण तळून सुद्धा पाहणार आहोत. तर अगदी याच्या ओरिजिनल साईजपेक्षा सुद्धा पाच ते सहा पट हे पापड फुलतात आणि करायला अगदी सोपे आहेत. अगदी इन्स्टंट तुम्ही हे पापड तयार करू शकता. अगदी तासाभरातच आपण आपल्याला जवळपास पन्नास ते शंभर पापड इझिली तयार होतात. तर या ठिकाणी सर्व पापड मी अशाच पद्धतीने तयार करून घेतलेले आहेत. तर फ्रेंड्स, माझ्या याच चॅनलवर याच्या अगोदर सुद्धा मी तांदळाचे पापड, चकल्या, कुरडया, गव्हाच्या कुरडया असे अनेक व्हिडिओज अपलोड केलेले आहेत आणि आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंकसुद्धा दिलेली आहे. ते व्हिडिओज अजूनपर्यंत तुम्ही पाहिले नसतील तर त्या व्हिडिओजला सुद्धा तुम्ही व्हिजिट करायला विसरू नका. तर सर्व पापड माझे या ठिकाणी व्यवस्थित तळून तयार झालेले आहेत. तर या ठिकाणी मी तुम्हाला दाखवते पापडांना कलर किती परफेक्ट आलेला आहे आणि ओरिजिनल साईजपेक्षा अगदी पाच ते सहा पट हे पापड फुललेले आहेत आणि खायला सुद्धा अगदी चटपटीत असे पापड तयार झालेले होते. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता याचा कलर किती परफेक्ट आलेला आहे. उडदाचे पापड जसे तळ तळल्यानंतर दिसतात तशा पद्धतीचे या ठिकाणी पापड तयार झालेले होते आणि अगदी दोन वर्षापर्यंत जरी तुम्ही स्टोअर करून ठेवलं तरी या पापडांना काहीही होत नाही. रेसिपी कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका आणि आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका.